गडचोर गडचिरोली loksabha मतदारसंघ, गडचिरोली loksabha मतदारसंघ या मतदारसंघामध्ये साधारण त्रेपन्न चोपन्न टक्के मतदान झालेलं असून चार तारखेला या मतदारसंघामध्ये निकाल चार जूनला लागणार आहे. आणि या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये अशोक महादेवराव नेते हे बीजेपीचे उमेदवार असून डॉक्टर किरसन नामदेव हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि यांच्यामध्ये एक थोडीशी अटीतटीची लढत असंही म्हणता येईल, अशी लढत होणार आहे. आता या गडचिरोली loksabha मतदारसंघामधील जे आमदार आहेत ते गोंदियाचे आमगावचे सहसराम कोरोटे, त्यानंतर गडचिरोली मधील आरमोरीचे गडचिरोलीमधील आरमोरीचे कृष्णा गजबे, गडचिरोलीचे देवराम हुली, अहेरीचे धरम धरमराव बाबा आत्राम आणि चंद्रपूरचे ब्रह्मपुरीचे विजय वट्टीवार आणि चिमूरचे बंटी भांगडिया हे हे आमदार आहेत. तर या आमदारांनी कशा पद्धतीचं काम केलंय हे यावेळेस या तुमच्या चार जूनच्या निकालामध्ये समजणार आहे. आता येथे दोन हजार नऊला हा जेव्हा मतदारसंघ निर्माण झाला त्यावेळेस मारुतराव कोवासे मारुतराव कोवासे हे खासदार झाले होते दोन हजार नऊला. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला अशोक महादेवराव नेते हे दोन वेळेस येथून खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत दिल्लीला. आता ही त्यांची तिसरी टर्म आहे किंवा ते हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. या मतदारसंघात गडचिरोली गड गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जनजाती यांचं जवळ तीस ते चाळीस टक्के प्रमाण आहे आणि हा गडचिरोली चिमूर हा मतदारसंघ महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगडच्या सीमेवर आहे. येथे आदिवासीची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण आणि येथील जंगलाचा भाग मोठा आहे. नक्षलग्रस्त भागही या मतदारसंघामध्येच येतो आणि आदिवासी खूप असल्यामुळे इथे फार मोठा विकास या मतदारसंघामध्ये झालेला आहे असं काही नाही. अशोक नेते हे जे अशोक महादेवराव नेते आहेत हे गडचिरोलीत खानावळ चालवत होते यापूर्वी. त्यानंतर ते तालुका अध्यक्ष झाले, नंतर आमदार झाले आणि नंतर आता तीन वेळेस खासदार म्हणून गेले. आता येथे किरसान जे नामदेव आहेत डॉक्टर, यांची प्रतिमा स्वच्छ आहे, उच्च शिक्षित आहेत, पण ते हलबा जमातीत असल्यामुळे, हलबा आदिवासी असल्यामुळे ते त्यांना गोंड, माडिया या मोठ्या जातीचा समाज असलेल्यांचा पाठिंबा मिळाला तर ते सहज निवडून येऊ शकतात. या मतदारसंघामध्ये वरसा गडचिरोली रेल्वे कामचा एक मध्यंतरी प्रकल्प सुरू केला होता कागदपत्री, परंतु तो अद्याप काय सुरू झाला नाही. आणि सुर सुरजागड लोह प्रकल्पाला जो करणार आहेत त्याला स्थानिक लोकांचा विरोध आहे, त्यामुळे तो प्रकल्प देखील रखडलेला आहे. या भागात नद्या भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, पण सिंचनाची सोय नाही, कालवे नाहीत, नद्यांवर पूल नाही आहेत. शेतापर्यंत जाईल असं पाणी करण्यासाठी कालवे काढायला पाहिजे किंवा कशा पद्धतीची व्यवस्था करायला पाहिजे, तशी व्यवस्था नाहीये. आणि रस्ते नाही आहेत, रस्त्याअभावी आबा आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये येथे आहेत, कारण जवळपास हॉस्पिटल नाही आणि हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर रस्ते नाहीत. मग त्यामुळं काही बाळंतपण घरातच करावं लागतात, झोपडीत करावे लागतात, कारण रस्ताच नाही. रस्त्याचा मोठा प्रश्न या भागामध्ये आहे. त्यानंतर पाणी पुरवठ्याचा फार मोठा प्रश्न या भागामध्ये आणि आदिवासी लोकांना आपल्या जे मतं द्यायची किंवा ते या लोकांकडून, नेत्याकडून विकास करून घ्यायचा, त्यासाठी आंदोलनं करायची, त्यासाठी धरणं धरायची, त्या त्यासाठी उपोषणं करायची वगैरे गोष्टींची काही विशेष माहिती नाही. आणि हे लोक स्वतः फक्त जगण्याचाच प्रयत्न करत असतात. त्या व्यतिरिक्त त्यांना काही म्हणजे असा वेळ नाही की ते थोडेसे बाहेर जाऊन या बाबीत भाग घेऊ शकतील. म्हणजे जीवनमानच त्यांचं एवढं कठोर नीती आणि नीतीने केलेलं आहे की जर काम केलं नाही तर संध्याकाळी खायला मिळणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होते. आणि हे पाणी पुरवठा, त्यानंतर रस्त्याच्या प्रश्नाबरोबर इथं शिक्षणाचा तर फार मोठा अभाव आहे. प्राथमिक शाळा नाहीत, माध्यमिक विद्यालय नाहीत, म्हणजे ही नाहीत, हे आहेत शहरामध्ये असतील पण खेड्यापाड्यामध्ये नाहीत. खेड्यापाड्यामध्ये दोन चार किलोमीटरवर, पाच किलोमीटरच्या आतमध्ये, आणि गावामध्ये शाळा पाहिजे, पाच चार पाच किलोमीटरवर हायस्कूल पाहिजे, असं काही नाही आहे. तर या आदिवासीचं जे जीवन आहे ते अतिशय खडतर आणि जिकिरीचं असं जीवन आहे या आदिवासींचं. आणि हे जीवन एक व्यवस्थितरित्या म्हणजे सर्वसामान्य सुधारण्यासाठी जे काय प्रयत्न करायला गेले पाहिजेत ते काय विशेष प्रकारे केले गेले नाहीयेत. आणि त्यामुळं हे निवडणुका येतात, निवडणुका जातात आणि आमचे हे आदिवासी बांधव आहे त्या परिस्थितीमध्येच आहे, त्या ज्या वस स्थितीमध्ये हालाकीचं असं जीवन जगत असतात. त्यांचा रोजचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. तर हा सोडण्यासाठी गावामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, मोफत शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केले, मुलांना शिकवलं, त्यांना शाळेत घातलं त्यांच्या, तरी प्रश्न सुटू शकतो. त्यानंतर महत्त्वाचा खावटीचा प्रश्न आहे. त्यानंतर येथे कुपोषित बालकं सापडतात, म्हणजे कुपोषणाचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर हॉस्पिटल इथे काही नाही आहेत व्यवस्थित जवळपास, रस्ते नाहीत, पाणी नाहीत. आणि मग हे खासदार निवडून द्यायचे तर मग हे काय काम करतात, येथून आमदार निवडून द्यायचे हे काय काम करतात, हा प्रश्न सर्वसामान्य लोकांसमोर उपस्थित होतो. तर येथील जो विकास कामं आहेत त्या संदर्भात कोण काही बोलत नाहीयेत. आणि त्या संदर्भामध्ये स्थानिक लोक देखील नको कोणाशी आपले एकंदरीत कुणाशी बोलणे नको आणि कुणाला काही सांगणे नको, आली या भोगाशी असावे सादर, या पद्धतीने आपले जीवन व्यतीत करतात करीत आहेत. आणि येथे नक्षलग्रस्त भागही फार मोठ्या प्रमाणात असले असल्यामुळे कधी कधी हेलिकॉप्टरनं येथे मतदानासाठी काही मतदान यंत्रे नेले गेलेले आहेत. म्हणजे हा अतिदुर्गम जंगलचा परिसर आणि थोडासा भीतीदायक भाग हा जंगल जंगलमध्ये असल्यामुळं येथे थोडासा लोक यायला घाबरतातच. पोलीस खाते सुद्धा घाबरते, कारण नक्षलवाद्यांचा जो भाग आहे हा.
तो अतिशय कठीण आहे. पण इतर जो भाग आहे येतन एक एकंदरीत तेथे ज्या सुविधा पाहिजे, मिळायला पाहिजेत, त्या काही मिळाल्या नाहीत. मग हे लोक निवडून जाऊन नेमकं काय करतात आणि ह्या लोकांनी किती सुधारणा केला याच्या संदर्भामध्ये दरवर्षी यांनी जर पुस्तिका काढून ती वाटली लोकांना जाऊन प्रत्येक ठिकाणी, हे हे काम केलं मी, येथे रोजगाराचा प्रश्न सोडवला, येथे त्यानंतर तुमच्या खाण्यापिण्याचा प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न केले, तर हे काही करण्याचं ह्या लोकांना गरज नाही. आपण जर पन्नास वर्षे पुढं असेल तर हे लोक शंभर वर्षे मागे आहेत. म्हणजे एकंदरीत शहराच्या दृष्टिकोनातून त्यांना अद्याप त्यांच्याकडं दळणवळण नाही, त्यांच्याकडं मोबाईलची रेंज नाही, त्यांच्याकडं टावर नाही आहेत, त्यांच्याकडं काय असे रस्ते नाहीत, पाणी पुरवठ्याचे पिण्याचं पाणी म्हणजे ज्या पिण्याच्या पाण्यासाठी नळ सुविधा त्या नाही आहेत आणि चांगली घरं नाही आहेत. मग या लोकांना एक सेपरेट योजना करून आदिवासी घरकुल योजना जर ला राबवली संपूर्ण केंद्र सरकारने आणि प्रत्येकाला एक दहा पाच लाखाचं एक घर बांधून दिलं तरी तो प्रश्न सुटू शकेल. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये एक शाळा सु सुरू केली पाहिजे. त्यानंतर या आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना खाण्यापिण्याची सोय, त्यांच्या त्यासाठी त्या भत्ता दिला पाहिजे. म्हणजे एकंदरीत जे सर्वसामान्य आदिवासी आहेत की जंगलातील जे फळं तोडून किंवा कंदमुळं खाऊनच राहतात, तर त्यांचा मोठा प्रश्न आहे. नाचणी असो, बारले असो किंवा इतर काही जे भाग आहेत, राळे असोत किंवा इतर जे जंगलामध्ये तयार होणारे पदार्थ, तर ते एक महत्वाचा भाग आहे, ते ह्या लोकांना मिळत नाहीत, हे करत नाहीत. त्यानंतर वनात निर्माण होणारे जे उत्पादन असतात, काही वनाची फळं असतात, जांभळं असतात, बोर असतात किंवा इतर काय, किंवा काही ठिकाणी जंगलामध्ये काही ठिकाणी तेंदू पत्ता आहे, डिंक आहे, त्यानंतर एक विविध धावड्याचा डिंक मिळतो किंवा इतर काही ज्या बाबी आहेत जंगलामधल्या त्या की जे मोहाची फळं आहेत त्यापासून हे लोक दारू तयार करतात. तर जंगलच्या भागामध्ये यांना घेण्याचा अधिकार नाही. आणि कायम वन खात्याच्या ज्या जमिनी आहेत, हे लोक जे वर्षानुवर्षे पिढ्याने पिढ्या कसतात तरी त्यांची नोंद कागदोपत्री अद्यापपर्यंत झाली नाही. तो वन जमिनीचा प्रश्न तसाच आहे. इथं सरकार संस्था हे आपल्या संस्थानिकांना, शाळांना मोफत जमीन आणि पैसे देतं. नव्याण्णव वर्षाच्या कराराने शेकडो एकर चांगली जमीन दिली जाते त्यांच्या ह्या मोठ्या लोकांच्या संस्था उभारण्यासाठी आणि मोठ्या लोकांच्या संस्थांना पाहिजे तेवढं फी घेण्यासाठी पैसे दिले जातात किंवा काय ऊस संशोधन केंद्रासाठी शंभर शंभर एकर जमीन दिली जाते. पण या लोकांनी ज्या राबवलेल्या जमिनी आहेत त्या अद्यापपर्यंत त्यांच्या नावावर झालेल्या नाही आहेत. म्हणजे हा एक मोठा प्रश्न आहे की सरकार या आदिवासींकडे कशा पद्धतीने पाहतं. त्यांचं जीवन या नक्षलवादी भागामुळं नेहमीच संकटग्रस्त आहे. तर यांना एक चांगल्या पद्धतीची सुरक्षा पुरवली गेली पाहिजे. जवळपास एक दोन गावामध्ये किंवा चौक्या पोलिसांच्या असल्या पाहिजे, सशस्त्र चौक्या असल्या पाहिजेत. तर असे बरेचसे जे प्रश्न आहेत हे मी प्रश्न सांगतो. कोण निवडून येईल हा महत्वाचा भाग नाहीये. लोकसभा निवडणूक ही विकासासाठी होत असते. कोण निवडून येतं हा महत्वाचा भाग नाहीये. कोण निवडून येईल आल्यानंतर तो आपल्या विकासासाठी काय काम करतो त्याला त्याचं महत्व आहे. तो एकटा जाऊन स्वतःसाठी बंगले बांधतो किंवा एकंदरीत विमानाने प्रवास करून नोटा जमवतो याला मूल्य नाहीये. तर मुख्य तो ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून, सर्वसामान्य विकासाच्या राहणीमानाच्या दृष्टिकोनातून काय काम करणार आहे आणि कशा कशा पद्धतीचा या क्षेत्राचा विकास करणार आहे, कोणते कोणते प्रकल्प करणार आहे, शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती, पाणी समस्या या सोडवण्यासाठी कशा कशा पद्धतीने अभ्यास करून प्रकल्प राबवणार आहे, हे करण्यासाठी ह्या लोकसभा निवडणुका असतात. ह्या निवडणुका कशासाठी असतात तर तुमचा या भागातील विकास कशा पद्धतीने होईल यासाठी विकास निवडणुका असतात. निव्वळ कार्यकर्ते पैसे देऊन जमा केलेले आणि जिंदाबाद जिंदाबाद करणारे, त्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांना कोणीही विचारत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून या भागाचा विकास करण्यासाठी हे प्रश्न सातत्याने मान मांडणारा खासदार जर निवडून आला तर आपले बरेचसे काही प्रश्न सुटू शकतात आणि या लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावू शकतं. हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर या भागामध्ये हे जे प्रश्न महत्त्वाचे आहेत हे सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. आमचं A T M news channel हे जे आहे हे संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चालतं. याला अनेक सबस्क्राईब, फ्री फ्री सबस्क्राईब करणारे लोक आहेत. तर आपण या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा, कारण मतदारांची लोकजागृती हे या निमित्ताने सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि ते करण्याचं भाग आहे की हा राजाचा मुलगा आहे म्हणून त्याला निवडून द्यायचं, हा खूप पैसेवाला आहे म्हणून त्याला निवडून द्यायचं, हे मतदाराचं काम नाही. हा माणूस आपल्या विकासासाठी काय प्रयत्न करणार आहे हा त्यामधला महत्त्वाचा मुद्दा. आणि हे करणारा जो असेल त्याला तुम्ही जर निवडून दिलं, मग तो सर्वसामान्य असो, गरीब असो, कशाही पद्धतीचा असो, तर बरेचसे काही प्रश्न सुटून जातात. अर्थात तुमचं मतदान झालेलं आहे, चार तारखेला तुमचा निकालही लागणार आहे, कोण निवडून येणार किंवा कशा पद्धतीने निवडून येणार आहे, त्यामुळं तोही काही प्रश्न नाही आहे. मतदान कमी प्रमाणामध्ये, म्हणजे साठ सत्तर व्हायला पाहिजे होते तेवढं काही झालेलं नाही, कमी प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे थोडंसं, काही टक्क्यांनी, चार टक्क्यांनी, दोन टक्क्यांनी वगैरे असं. आणि त्यामुळं नेमकं कोण निवडून येईल, कशा पद्धतीने निवडून येईल आणि तो दरवर्षी येऊन येथील काही प्रकल्प सुरू करेल का, लोकांच्या विरोधामध्ये जाऊन सुरजागड सारखे प्रकल्प लोक नको मानतात तरी स्थानिकाचा विरोध असतानाही जे सुरू केले जातात त्यांच्या हितासाठी, तर अशा काही गोष्टी आहेत की लोकां लोकांना जे लागतं, लोकांना ज्या गोष्टी आहेत त्या न करण्यासाठी हे लोक आपल्या त्या लोकांवर आपल्या हिताचे प्रकल्प राबवित असतात. म्हणून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत तर लोकांच्या मनानुसार लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी जे प्रयत्न केले जातील ते महत्त्वाचे आहेत. आमचं हे A T M channel maharastra सर्व प्रसिद्धच आहे आणि हे तुम्ही फ्री फ्री सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये की हे जे आम्ही बोललेलो आहोत, तर हे हे शेअर करा आणि कॉमेंट करा, तुम्हाला काय वाटतं ते जास्तीत जास्त कॉमेंट करा. त्यामधून आम्हाला समजेल की लोक मतदार हा कसा जागृत झाला आहे आणि एक चांगल्या उमेदवाराला कशा पद्धतीने निवडून देतो हे आम्हाला या निमित्ताने समजेल. तर या चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आनंदात राहा. चार तारखेला निकाल काय आहे तो लागेलच.